उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
बलात्कार, दरोडे, हत्या, बरं का, ही आता महाराष्ट्राची क्राईम कॅपिटल झाली आहे पुणे. त्या पुणे शहरामध्ये अनेक विद्वान लोक निर्माण झाले. महात्मा फुले असतील, लोकमान्य टिळक असतील, महर्षी कर्वे असतील, गोपाळ कृष्ण गोखले असतील, महान लोक राजकारणातले, समाजकारणातले, साहित्य, कला, संस्कृती, शिक्षण यांनी या देशाला दिशा दिली. ती आज क्राईम कॅपिटल झालेली आहे फडणवीसांच्या राजवटीत. हे देवेंद्र फडणवीसांचं पाप आहे. फेल्युअर होम मिनिस्टर, या राज्यातला सगळ्यात फेल्युअर होम मिनिस्टर कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहे. त्यांचं लक्षच नाही आहे किंवा त्यांचं कोणी ऐकत नाही, त्यांना कोणी जुमानत नाही.
आणि निवडणुकीचे वारेही आता काही दिवसांवर आणि आचारसंहिताही काही दिवसांवरती ठेवलेली आहे. तर काय होऊन जाऊन तुमच्या दौऱ्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच कालपासून मी पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये जिथे शिवसेना लढण्याची शक्यता आहे, जे संभाव्य मतदार आहे, मतदान जे हे आहे क्षेत्र आहे विधानसभा, तिथे शिवसैनिकांचं मनोगत जाणून घ्यायचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि ही सगळी योजना निवडणुकीसाठीच असणार. जर हिंदुस्थानचे प्रधानमंत्री महाराष्ट्रामध्ये डेरा टाकून बसलेले आहेत, आज विदर्भात आहेत, मग ठाण्यात जाणार, प्रधानमंत्री गल्लीबोळ फिरतायत भारतीय जनता पक्षात, राहुल गांधी सुद्धा महाराष्ट्रात आलेले आहेत. आणि सगळं निवडणुकीच्या दृष्टीनंच ही तयारी सगळ्यांनी सुरू असताना शिवसेना सुद्धा, शिवसेनेचे नेते असतील, पक्षप्रमुख असतील, आदित्य ठाकरे जे असतील, ते राज्यामध्ये दौरे करतायत, फिरतायत, मनोगत समजून घेतायत. उत्तर महाराष्ट्रातलं जे चित्र आहे हे महाविकास आघाडीसाठी अत्यंत अनुकूल. त्यावेळेला सत्ता परिवर्तनामध्ये उत्तर महाराष्ट्राचं योगदान फार मोठं आहे. कालपासून मी धुळ्यात आहे, धुळा सुद्धा मी पाहतोय, लोकांना बदल हवा. हा बदल अगदी धुळे शहरात सुद्धा हवा.
आणि त्या दृष्टीनं चाचपणी आणि पाहणी सुरू आहे.
आहे. एक नेरेटिव्ह जो सेट केले गेला आहे त्याबाबत जनजागृती केली जाणार आहे. काय म्हणाले याबाबत?
कोणताही फेक नेरेटिव्ह कोणी सेट केलेला नाही. फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा जो कारखाना आहे तो भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस आहे. जर आर एस एस खरोखरच निवडणुकीच्या मैदानात उतरणार असेल तर ते कोणता तरी वेगळा अजून एक फेक नेरेटिव्ह सेट करतील. माझ्या माहितीप्रमाणे आर एस एस ही एक सांस्कृतिक संघटना आहे असं मी आतापर्यंत ऐकत होतो. आर एस एस ही एक सांस्कृतिक संघटना, राजकीय नाही. कारण या संघटनेचे सरसंघचालक जे असतात, सध्या मोहनराव भागवत आहेत, मला त्यांची अनेक विधानं माहीत आहेत की आमचा राजकारणाशी संबंध नाही, आम्ही सांस्कृतिक संघटना आहोत, आम्ही सामाजिक कार्य करतो. पण जर अधिकृतपणे जर त्यांनी जाहीर केला असेल की आम्ही निवडणुकीत उतरणार आहोत तर पाहावं लागेल. मी का वाचलं नाही, मी ऐकलं नाही, तुम्ही सांगताय म्हणून.
सूत्रांची माहिती सूत्रांची
ती सूत्र वगैरे काय नसतं, ती सूत्र म्हणजे फेक नेरेटिव्ह असतं. हा, सूत्र बित्र काय, तुम्ही सूत्रांवरती कसा का प्रश्न विचारता? कोण सूत्र कोण असतात मला सांगा ना, काही नसतं सूत्र.
उमेदवारीची चर्चा होत असताना परत मग निष्ठावंत परत शिवसेनेकडनं चर्चा अशी रंगलेली आहे की ठाकरे गटाकडनं त्यांना तिकीट मिळू शकतं, पण मग निष्ठावंतांना परत डावललं जाईल का?
गोटे कोणाकडून लढतायत असं कोणी सांगितलं
मग?
नाही. कुठे मागच्या वेळेला तर आमचे हिलाल माळी निष्ठावंत होते. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये हिलाल माळी काय बाहेरचे होते? हिलाल माळीसारखा निष्ठावंत शिवसैनिक नाही. त्यांना ग्रामीणला लढायचं होतं, ती आम्हाला दुर्दैवाने जागा मिळाली नाही. पण त्यांची जी काही निष्ठा आहे, त्यांचं जे काम आहे पक्षातलं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना शहरामध्ये लढवण्याचा प्रयत्न केला. ते काय निष्ठावंत नव्हते का? इलेक्टिव्ह मेरिट सुद्धा महत्वाचं असतं राजकारणामध्ये.
दर्जा मिळावा यासाठी कधी आग्रह करणार आहोत असं नितेश राणे म्हणतात.
चुत्या आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.